नमस्कार आपल्या आठवणीतल्या बालभारती यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील एवढीशी चूक हा धाडा पाहणार आहोत तर चला सुरू करूया रात्री बाबा मुलांना म्हणाले आज मी तुम्हाला नवीन गोष्ट सांगणार आहे गोष्ट म्हणताच गीता व मोहन पटापट अंतरुणावर उठून बसले सांगाना लवकर गीता म्हणाली मोहन ही गोष्ट ऐकायला अतुर झाला बाबांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली गोष्टीचं नाव आहे एवढीशी चूक चुकीबद्दल गोष्ट मुलांनी आश्चर्याने विचारले बाबा म्हणाले आणि ही गोष्ट ऐकल्यावर त्यातून काय शिकणार ते तुम्ही मला सांगायचे आधी गोष्ट सांगा ना गीता म्हणाली बाबांनी सुरुवात केली ही गोष्ट आहे संत एकनाथांची त्यांच्या लहानपणीची जनार्दन पंत हे त्यांचे गुरु त्यावेळी शिक्षणासाठी एकनाथ जनार्दन पंतांच्या घरी राहत असत गुरूंची सेवा करत त्यांना कामात मनापासून मदत करत असत एकदा पंतांनी हिशेब करण्याची जबाबदारी एकनाथांवर सोपवली छोटा एकनाथ हिशेब करत बसला हिशेब जमेना ताळा चुकू लागला एकनाथाला समाधान वाटेना रात्र झाली तरी तो हिशेब तपासत बसला अर्धी रात्र उलटली पंतांचा डोळा लागला इतर सारेजणही झोपे गेले एकनाथ मात्र झोपला नाही दिव्याच्या उजेडात तो पुन्हा पुन्हा हिशेब करून पाहत होता मध्येच पंतांना जाग आली एकनाथ एवढ्या रात्री काय करतो हे पाहायला ते त्यांच्या पाठीमागे येऊन उभे राहिले एवढ्यात सापडली म्हणून एकनाथाने आनंदाने टाळी वाजवली पंतने विचारले काय सापडली नाता चूक सापडली हिशेबात एका पैची पै म्हणजे एक जुने नाणे चूक झाली होती ती सापडत नव्हती आता ती सापडली एकनाथ म्हणाला पंत म्हणाले एकनाथा चूक फक्त एका पैची आणि तू एवढा वेळ शोधत बसलास कामाचूक होण्यासाठी किती प्रयत्न करायचे हे तुझ्याकडून शिकावे शब्बास चल नी जाता पहाट होत आली गोष्ट संपली बाबा म्हणाले मुलांनो आवडली ना गोष्ट या गोष्टीतून तुम्ही काय शिकलात ते सांगा बरं मुले विचारात पडली बाबा म्हणाले आता झोपा खूप रात्र झाली सकाळी उठल्यावर सांगा मोहन आणि गीता मनात गोष्ट गोळवत झोपी गेली मित्रांनो तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तसेच चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका आणि ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका धन्यवाद